सिंधी समाजातून पहिले पीएचडी झालेले धरमपाल जानवाणी यांचा तालुका पत्रकार संघाच्या वतीने केला सत्कार. व्यवसायाला सर्वदूर प्रथम प्राधान्य असलेल्या नांदुरा सिंधी समाजातून पहिले पीएचडी झालेले धरमपाल जवाहर जानवाणी यांचा नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 25 जूनला सत्कार करण्यात आला. धरमपाल जानवाणी हे उच्च विद्याविभूषित असून त्यांनी 3 विषयात मास्टर डिग्री प्राप्त केली असून त्यामध्ये MBA, M.Com, MA अर्थशास्त्र यांचा समावेश आहे. त्यांनी बँकेच्या कामकाजावर माहिती तंत्रज्ञानाचा प्रभाव, अमरावती जिल्ह्यातील निवडक व्यावसायिक बँकांचा एक अभ्यास या विषयावर आपला प्रबंध संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात सादर केला. नुकतीच विद्यापीठाने पीएचडी ही शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवी त्यांना जाहीर करण्यात आली आहे. कोठारे कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक म्हणून सध्या ते कार्यरत असून विविध संस्थांमध्ये रिसोर्स पर्सन म्हणून कार्य करीत आहेत. तालुका पत्रकार संघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांच्या घरी रिपीट त्यांचा त्यांच्या घरी सत्कार करण्यात आला. आपणास यशोशिखरावर पोहोचण्यास मार्गदर्शक डॉक्टर PT Chaudhari, वडील जवाहर जानवाणी, आई राजकुमारी जानवाणी यांचा सिंहाचा वाटा असल्याचे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. त्यावेळी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्ष तुकाराम रोकडे, सचिव गोपाल ढगे, ज्येष्ठ पत्रकार गणेश आसुरे, लक्ष्मण वक्ते, पुरुषोत्तम भातुरकर, प्रशांत ढवळे, मनोहर रामचंदाणी इत्यादी उपस्थित होते. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
नमस्कार, मी धरमपाल जवाहर जानवाणी. मी माझी PhD Impact of Information Technology on the Functioning of Selected Commercial Banks, a Study of Amravati District या विषयावर मी माझी संशोधन पूर्ण केले आहे. नुकतंच मला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने PhD ही पदवी जाहीर करण्यात आली आहे. मी माझ्या या यशाची श्रेय माझ्या आईवडिलांना देतो. PhD दरम्यान मला, आपल्याला सर्वांना माहिती आहे की PhD करताना काही अडचणी येतच असतात, परंतु याच्यावर मात करण्यासाठी माझ्या वडिलांचे नेहमी मला मार्गदर्शन मिळत राहिले. यासोबतच माझे PhD मार्गदर्शक डॉक्टर PT Chaudhari, जे की जळगाव खानदेशचे डीन म्हणून त्यांनी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीला काम केलेलं आहे, त्यांचे सतत मार्गदर्शन मिळत राहिले. मी तसं पाहिलं तर हे संशोधन करण्याचा माझा उद्दिष्ट हा होता की बँकिंग क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो की टेक्नॉलॉजी खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे, परंतु त्याचं ग्राहकांना आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होतो का, ते समाधानी आहेत का, बस याच उद्दिष्टाने मी या PhD टायटलला माझं एक योगदान देण्याचं ठरवलं आणि त्या आधारावर मी या टायटलला PhD केली. धन्यवाद.